ही जी आसमानी संकट ज्या वेळेस येतात त्या निवडणुकीला समोर ठेवून येत नाही. हे आसमानी संकट जे आलेलं आहे याचे पंचनामे केले जाईल आणि तात्काळ त्यांना मदत दिली जाईल. अतिआवश्यक जी मदत आहे ते तर जिल्हाधिकाऱ्यांनी आम्ही आदेश दिले, जिल्हाधिकाऱ्यांनी खाली तहसीलदारांना आता त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांना अधिकार दिले का तुम्ही तुमच्या लेवलवर जे काही असेल ते करा आणि खाली द्या. तात्काळ त्या जो काही डॅमेज झालेला असेल किंवा काही घर डॅमेज झाले असेल, अर्जंट त्यांना अन्नधान्य पाहिजे असेल किंवा अजून काही मदत पाहिजे असेल, ते पूर्ण अधिकार आम्ही शासनातर्फे जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. जिल्हाधिकारी त्यांच्या अधिकाराचा सर्व तालुकाच्या मध्ये तालुका दंड अधिकारी म्हणून जे तहसीलदार असतात त्यांच्याकडे दिलेले आहे.
साहेब, डोंगरगाव नावाचं गाव आहे नांदेड hingoli रस्त्यावरती. कयाधू नदीचं पूर्ण पाणी त्या गावाला लागलंय. लोक गावातून बाहेर जायला तयार नाहीयेत आणि प्रशासन पोहोचलं नाही.
नाही, असं अनेक गावामध्ये ही परिस्थिती निर्माण होऊ शकते, मी काही ते नाकारत नाही, परंतु डोंगरगावलाही तात्काळ जिल्हाधिकारी त्याचा आढावा घेतील आणि आजच्या आज रात्री आतापर्यंत आताच रात्री संपर्क तुटला असेल तर त्याच्याशी संपर्क करतील. शेवटी संकटाच्या काळामध्ये ते गावकरी जे आहे त्यांना पूर्ण मदत केली जाईल.
सर, एक शेवटचं, प्रशासनानं अनेक गोष्टीची तुम्हाला माहिती दिलेली नाही. उद्या ही सकाळी सगळी माहिती घेऊन परत तुम्ही प्रेसमध्ये सांगणार तर अनेक बाबी आहेत त्याच्यामध्ये ज्या ठिकाणी प्रशासन पोहोचलं नाही, महसूल
जनावरांचे फिगर आउट आले नाही तर कोंबड्या गेल्या शेळ्या गेल्या त्याचे फिगर आउट अजून आलेले नाही आहेत का,
म्हणजे सगळं हे टोटल शेळ्या मेंढ्या गेल्या, हे बरंच काही
शहरामध्ये
ते
प्रशासनानं तुम्हाला सांगितलं
सर,
कळवा ना आम्हाला.
नाही. ही माहिती तुम्ही उद्या सगळी आम्हाला कळवणार का तुमची पाहणी झाल्यानंतर?
नाही, मी पहिलेच काय बोललो, अनेक जनावरं मी तुम्हाला याच्यामध्ये माहिती देताना सांगितलं का लहान जनावरं शेळी मेंढ्या 19 आहे, मोठे दुधाळ जनावरं 38 आहेत. आज जी माहिती आली, आजची माहिती आहे का नाही का <coughs> आजची माहिती, आणि काही लहान जनावर आहे त्या सर्वांची एकंदरीत पाहिली तर 14 लाख एकाची 25,000 आहे, एकाची 3,80,000 आहे एक मोठ्या जनावरांची, आणि काही लोकांची काही जनावरं 400 प्रमाणे जे आपण देतो त्यांना 4,000 प्रमाणे, तर त्यांची 76,000 आहे.
आजची माहिती, हा ही मॉर्निंगची,
सर, hingoli जिल्ह्यातल्या
आता आताची
आज मॉर्निंगची माहिती आहे की ही
चिलाच्या
एक मिनिट, आज जी आताची माहिती आहे, आता जसं जसं समोर येईल, जसे जसे पंचनामे येईल, अनेक शेतकरी आज त्यांच्या शेतामध्ये काय झालेलं आहे, त्याच्या वखारीवर काय झालेलं आहे, ऍक्च्युअल परिस्थिती काय झालेली आहे त्यांना बी माहित नाही, ते त्यांची माहिती घेतील.
मॉर्निंगची माहिती आहे का आजची?
आणि आपला मी तुम्हाला पहिलेच बोललो का गाव लेवलवर तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक या तिघांमधून एक असली तर एक तरी अधिकारी त्याला कंट्रोल करण्यात आले, बीडीओ असतील, तहसीलदार असतील, SDM असतील किंवा अजून ज्या आमच्या वेगवेगळे विभाग आहे या सर्व विभाग अशा इमर्जन्सीमध्ये सर्वाला काम करण्याचे सर्वांनी आपापल्या खालच्या कर्मचाऱ्याला विश्वासात घेऊन एकही शेतकरी असेल, शेतमजूर असेल, गोरगरीब असेल, घराचा असेल, जनावर असतील, पशुधन असेल, जे जे नुकसान झालेलं आहे त्या सर्वाचा पंचनामे करून एक कोणावरही अन्याय होणार नाही. परंतु आज आपल्याला एकदम अचानक आकडा सांगणं हे इतका नाही, पण मी माहिती याची पूर्ण तंतोतंत माहिती घेणार, आणि माहिती घेतल्यानंतर याच्यावर मी तुमच्यासाठी एक विशेष व्यवस्था यांना बोललो की रोज 8 वाजेला दिवसभरचा जे अपडेट आहे, जे काही परिस्थिती होईल जशी जशी आता समोर येईल, तुमच्याकडे बी काही माहिती आली तर तुमच्याकडची बी माहिती तुम्ही पाठवा, त्याच्यानुसार बी आम्ही पूर्ण.
एक मिनिट हो द्या ना, हो द्या ना, एक मिनिट हो द्या ना, प्रश्न हो द्या, कंटिन्यू हो द्या.
एक मिनिट, कंटिन्यू साहेबाचे कंटिन्यू होते सर, बोला बोला. सॉरी.
एक मिनिट ताई, हे कसं आहे की तुम्ही जे एकदम महत्वाचा प्रश्न त्यांनी विचारला की या परिस्थितीमध्ये आता जे तुमच्याकडे आकडे आलेली माझ्याकडची आकडेवारी पूर्ण नाहीये, मी ते कबूल करतोय.
बरोबर,
कारण की अशा ज्या वेळेस संकटाचा काळ असतो त्यावेळेस तंतोतंत माहिती मिळत नाही, परंतु 30च्या 30 पूर्ण जिल्हा जो आहे तो अतिवृष्टीचा जे रेशो आहे, जे नियम आहे त्याच्यावरती गेलेला आहे. आज 141 मिलीमीटर पाऊस पडणं इतकं सोपं नाही, त्याच्यापेक्षाही काही ठिकाणी ढगफुटीसारखाही वातावरण झालेलं आहे. तिथलची बी माहिती आता टप्प्याटप्प्याने सर्व जमा होईल, परंतु कोणाचाही नुकसान कर्मचाऱ्यांनी लपवलं तर त्याला आम्ही सोडणार नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये कर्मचाऱ्यांनी आपल्या अधिकाऱ्याकडे द्यावा, अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी महोदयाकडे द्यावा, जिल्हाधिकारी महोदयांनी आणि मी शासनाला द्यावा आणि शासनाकडून सर्व नुकसान भरपाई दिली जाईल.
Thank you sir.
Sir, आपण आता पीपीटी बघितली, त्यामध्ये रस्त्याच्या दुरवस्थेसंबंधात सर्व आपल्याला माहिती देण्यात आलेली आहे. राज्य रस्त्यातील किंवा जिल्हा परिषदची असते, परंतु नॅशनल हायवेच्या काही ठिकाणी क्षती पोहोचली आहे. नॅशनल हायवेवरच्या पुलांना सुद्धा काही ठिकाणी कचरा
राष्ट्रीय महामार्ग
तरी
येतो
जे
तर रस्ते वाहून
पूल.
केंद्राच्या हद्दीमध्ये आहे.
गेलेत सर. मी तोच प्रश्न आपल्याला विचारणार होते.
ती माहिती आपल्याकडे आली आहे का? नॅशनलचे लोक कोणी इथं आलेत का आणि ती माहिती आपण घेतली आहे का?
नाही, पण जे काही जिल्ह्यामध्ये रस्ते असतात, नॅशनलचे असतील, जिल्हा परिषदचे असतील, सार्वजनिक बांधकाम असेल, CMJY असेल, PMJSY असेल, वेगवेगळ्या यंत्रणाची जे जी नुकसान झालेली आहे ते त्यांचे प्रमुख आता सर्व जिल्हाधिकारी महोदयाकडे माहिती देतील. आणि माहिती नाही दिली तर ती माहिती लपवता येत नाही. शेवटी झालेला नुकसान जो आहे, तुम्ही तुमच्याकडेही अनेक तुमची यंत्रणा आहे, तुमच्याकडेही शेतकरी माहिती देऊ शकतात, तुमच्याकडेही सरकारच्या एखाद्या विभागामध्ये त्यांनी पंचनामे, जसं आता सांगितलं का पोलीस स्टेशनवर वीज पडली, मला माहित नव्हती, आणि तुम्ही म्हणजे सांगू लागले, माहिती देऊ लागले, ते सत्य समजून आपण पुढची कारवाई करू ना. शेवटी तुम्ही आपण सर्व मिळून काही रस्ते वाहून गेले असतील, पुलं वाहून गेले असतील, काही नादुरुस्त झाले असतील, काही ठिकाणी शेतीचे रस्ते असेल, काही ठिकाणी वाडी वस्ती छोटे छोटे रस्ते असेल, ते बी गेले असेल. ही काही आज तुम्ही असा एक्झॅक्ट आकडा नाही आहे, ही फक्त प्रायमरी स्टेजवर ही जी आता सध्याची माहिती त्यांच्याकडे जी आली ती मला दिली त्यांनी, परंतु उद्यापासून आमची यंत्रणा आता तीव्र गतीने आणि वस्तुस्थिती जाऊन पाहून आणि त्याच्यावर पूर्ण नजर ठेवून उपाय करतील.
साहेब तुम्ही राज्याचे कॅबिनेट मंत्री आहात, इतक्या उशिरा बैठक घेत आहेत, पण तुमच्या बैठकीला अनेक अधिकाऱ्यांनी गांभीर्याने घेतलं नाही, अनेक अधिकारी अनुपस्थित आहेत, त्यांच्यावरती कारवाई काय करणार, काय त्यांना इशारा आहे?
Yes,
मुख्यालय देखील सोडू नका म्हणाले तुम्ही.
देखो पहा, मी पहिलेच बोललो, मी जिल्हाधिकारी महोदयांना बोललो की जे जे अधिकारी तुम्ही बोलवल्यानंतर आले नाही त्याच्यावर कारवाई केली जाईल, नंबर 1. नंबर 2, बेजबाबदारपणाने वागतील त्यांच्यावर बी शिस्तभंगाची हे जे कायदाच वेगळा आहे, हे जे कायदा आहे, हे कायदा असं नाही आहे, रेग्युलर कर्मचारी अधिकाऱ्यांना वागण्याचा वेगळा आहे आणि अशा संकटाच्या काळामध्ये कोणताही अधिकारी कर्मचारी याच्यामध्ये दिलेल्या आदेशाचा पालन करणार नाही तर त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येईल आणि आपण सर्व त्याचे गवाह राहणार आहे. मी सर्वांच्या समोर बोलू लागलो आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला कारवाई करण्याचा तुमच्या येण्याच्या अगोदरच आमची मीटिंग होती, त्यामध्ये कोण गैरहजर आहे, कोण हजर आहे, कोण कोण अधिकाऱ्याला बोलवलं, कोण आले नाही आले, त्यांचं जे पूर्ण हे रजिस्टर तपासणार आहे, त्यांच्या सह्या घेतलेल्या आहे आणि त्यांना उद्या ते नोटीस देतील जिल्हाधिकारी महोदय. नोटीस दिल्यानंतर मग पुढची कारवाई काय करायची तेही करू.
Thank you.
मुख्यालय राहत नाही सर.